राज्यसभेचे खासदार तथा भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अनिल बोंडे यांचे वडील तथा माजी मुख्याध्यापक सुखदेवराव बोंडे यांचे शनिवारी वृद्धापकाळाने निधन झालं होतं. रविवारी सकाळी 11 वाजता त्यांची अंत्ययात्रा राजापेठ येथील निवासस्थानावरून काढण्यात आली. त्यांना पाळा येथील शेतामध्ये दत्त संप्रदायानुसार अंतिम संस्कार करून समाधी देण्यात आली. दत्त संप्रदायाच्या आनंदमार्गी असलेले सुखदेवराव बोंडे यांच्या पार्थिवाचं रविवारी सकाळी 11 वाजता त्यांच्या राजापेठ येथील निवासस्थानी विधिवत पूजन करण्यात आलं. नांदगाव खंडेश्वर येथील आनंद संप्रदायाचे महंत मोहनपुरी महाराज व चांदूर रेल्वे येथील दत्तगिरी महाराज यांनी पूजा विधीचा कार्यक्रम पार पाडला. त्यांचे भाऊ रामदास, मुलगा डॉक्टर अनिल, पोलीस उपायुक्त सुनील बोंडे, मुलगी संगीता शिंदे, माधुरी मेटांगे, स्नुषा डॉक्टर वसुधा बोंडे, मिनल बोंडे, नात सृष्टी, श्रद्धा, शिप्रा, नातू डॉक्टर कुणाल, डॉक्टर प्रणव, जावाई उपविभागीय पोलीस अधिकारी सचिंद्र शिंदे, विकास मेटांगे, शंकरबाबा पापळकर यांच्यासह बोंडे परिवारातील सदस्यांनी अंतिम दर्शन व पूजन केलं. पूजाविधीच्या कार्यक्रमानंतर अंत्ययात्रा पाळा बडनेरा येथील शेताकडे नेण्यात आली. यावेळी आमदार हरीश पिंपळे, माजी आमदार वीरेंद्र जगताप, माजी आमदार रमेश बुंदिले, माजी आमदार प्रभुदास भिलावेकर, निवेदिता चौधरी, दिनेश सूर्यवंशी, किरण पातुरकर, जयंत डेहनकर, अविनाश कोठाळे, आमदार देवेंद्र भुयार, माजी खासदार अनंत गुढे, आमदार प्रताप अडसड, जगदीश गुप्ता, पुष्पा बोंडे, नकुल सोनटक्के, माजी नगरसेवक प्रशांत वानखडे, मनोहर आंडे, जगदीश गुप्ता, प्रशांत देशपांडे, नकुल सोनटक्के, इंद्रभूषण सोंडे, रुपाली सोंडे, संजय वाघमारे, अनिता तिखिले, माला डोईफोडे यांच्यासह सामाजिक, राजकीय, औद्योगिक, विधी, शिक्षण व प्रशासनिक विभागातील विविध मान्यवरांनी स्वर्गीय सुखदेवराव बोंडे यांचे अंत्यदर्शन करून त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. Vidarbha news bureau, Amravati.